हे इथे घाला बी, इथे घाला साईडला.
नाही, ते नखाना वर ओढून घेतो.
बरं, ठीक ठीक. तुम्ही छिद्र पाडलं का त्याला? फार मजबूत आहे, धन्वंतरीची पॅकिंग आहे ना ते. याच्यात टाकायचं. बस.
ए, ओम सर. ए, खाली बस.
टाका याच्यामध्ये.
हे दिसू द्या यायला.
सर, इकडून या.
हा, हे काय काढलंय आपण आता? RPS 76 काढलंय. या बॉटलमध्ये टाकलं पाण्यामध्ये. आता यात काय टाकलेलं आहे आपण? RPS 76. तर एखादा दुकानदार म्हणतो ना, माझ्याकडे 100% ऑरगॅनिक आहे, तर त्याला आपण काय म्हणायचं?
पिऊन दाखव.
झाकणभर काढ आणि पिऊन दाखव. तर हे कोण कोण घेईल आता? घ्या. शर्टवर सांडवू नका. हा पुरावा आहे की 100% ऑरगॅनिक आहे. याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं केमिकल नाही, कुठल्या प्रकारचं जहेर नाही, जे माणसाला नुकसान होऊ देत नाही ते प्रोडक्ट आपल्या जमिनीचं नुकसान होऊ देईल का? हॅलो. हा, म्हणून शेतकऱ्यांनी वापरायचं RPS 76. जय dhanvantari.
हा, पहा, म्हणजे ज्यांना ज्यांना विश्वास आहे, ज्यांनी वापरलेला आहे, हे सगळेच लोक RPS 76 पिऊन दाखवून राहिलेले आहेत. म्हणजे हा.
जितक्या काही पोरं शेतात स्प्रे होतील, पहिले बॉटल फोडली की मी घेतो, नंतर स्प्रे होईल.
हा. अरे वा, पहा बरं. म्हणजे जे माणसाचं नुकसान करू शकत नाही ते औषध पिकाचं आणि आपल्या जमिनीचं नुकसान करेल का? आणि म्हणून मित्र, आपली जमीन खराब झालेली सुपीक बनवण्याचं सुद्धा हे काम करते. असो, तर आता वेळ भरपूर झाला आहे. बॅग विनर आहेत.